हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग सांगेन तर इव्हनिंगचे 5 वाजलेले आहेत आणि थोडासा किराणा मला भरायचा होता, म्हणजे भरून ठेवलेले साखर, शेंगदाणे, मसाला वगैरे सगळं भरून ठेवलेलं आहे. आणि शेंगदाणे मी इथं थोडीशी त्यामध्ये भाजत ठेवलेले आहेत, कारण मला भाजीसाठी वाटण करायचंच होतं. परत इकडं भाजीची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. जसं सगळं दोन दोन ठेवलेलं होतं, जसं दोडके, गाजर, शिमला मिरची हे सगळं मी दोन दोन वस्तू ठेवलेल्या आहेत, म्हणजे एकही माझं व्यवस्थित नव्हतं म्हणून मी मिक्स भाजी करत आहे. आणि तसं तर गुरुवारी इव्हनिंगला पूर्ण स्वयंपाक बनतो, जसं वरण आहे, भाजी आहे, चपाती भाकर जी हे आहे, आपलं पूर्ण स्वयंपाक इव्हनिंगला बनत असतो. तर इकडे शेंगदाणेही गार झालेले आहेत, तर मी इकडे वाटून घेतलेलं आहे. तर शेंगदाणे वाटून झाले, आता लगेच हे मिक्सर वगैरे मी सगळं काढून ठेवलं, कारण किचनवरती खूप पसारा पसारा होतो. तर संग संग मी आवरत जाते म्हणून जास्त पसारा वाटत नाही, नाही तर खूप सारा पसारा झाला की मग इथं आपल्याला स्वयंपाकी व्यवस्थित करता येत नाही. खूप सारा स्पेस धरतात ते भांडे आणि ते पसारा, आणि थोडंसं <laughs> असं वाटतं ना की म्हणजे पाऊल थांबत नाही. किचन जितकी स्वच्छ आहे, जितक्या म्हणजे पसारा कमी आहे, तितकं स्वयंपाक करायला छान वाटतं. तर शेंगदाणे वगैरे वाटून झाले, लसूण मी वाटून घेतलेला आहे आणि भाजीची पूर्ण तयारी मी अगोदरच करून ठेवलेली आहे. आणि इकडे ठेवलेली आहे कढई गरम होण्यासाठी, म्हणजे भाजी मी बनवत आहे अगोदर, त्यानंतर जे स्वयंपाक आहे ते होणार आहे नंतर, पण त्या अगोदर सगळ्यात मोठं टेन्शन आपल्याला कुठलं असतं तर ते भाजीचं असतं. आणि तेवढ्यामध्ये हे पण येतील, यांच्यासाठी पाणी वगैरे गरम करून ठेवलेलं आहे, आंघोळ करतील, मग इथं साईबाबांची आरती पूजा वगैरे होईल, मग साईबाबांच्या मंदिराकडे जाणार आहेत. आणि आज मी प्रसाद बनवलेला नाही, म्हणत होते तिकडंच कोणीतरी बनवण्यासाठी घेतलेला आहे प्रसाद, म्हणजे खिचडीचा प्रसाद बनतो किंवा शिरा वगैरे हे सगळं बनत असतं, त्यांचे मित्र कोणीतरी बनवणार आहेत आज. आज घरातून प्रसाद म्हणजे शिर्डीहून जे प्रसाद आणलेला आहे तेच मी सगळं पॅक करून ठेवलेलं आहे. परत मंदिराकडे जाणारे काय काय म्हणजे सवलत असती, परत तेल, वाती, धूप हे सगळं मी काढून त्या कवरमध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि इकडे मी भाजी बनवते. म्हणजे छोट्या मोठ्या कामाला सगळ्या लेट होतो, दिसायला कामे जास्त मोठी नाहीत किंवा इम्पॉर्टंट वाटत नाहीत, पण त्यामध्येच भरपूर वेळ जातो. जी छोटी छोटी कामं असतात खूप वेळ खाऊ असतात. इकडे भाजी मी कशा पद्धतीने बनवली, कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता टाकला, परतून घेतला, हलकासा कलर चेंज झाला की त्यामध्ये मी भाज्या टाकलेल्या आहेत, परतून घेतलेल्या आहे थोडा वेळ मी. भाज्या छान सॉफ्ट होऊ लागल्या की यामध्ये मी सुके मसाले टाकलेले आहे, जसे 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर आणि 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकलेले आहे, परतून घेतलेला आहे. मसाले छान भाजल्यानंतर मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे, म्हणजे जशी लप्त भाजी म्हणतात ना तशी भाजी बनवत आहे. म्हणून इकडे छोट्या ग्लासने एकच ग्लास मी पाणी टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आणि भाजी मिक्स करून मी झाकून ठेवलेली आहे. तर भाजी इकडे कमी गॅसवरती शिजत आहे निवांत. तोपर्यंत मी किचनवरचा पसारा उचलते आणि कणिक मळून ठेवायची आहे. म्हणजे आज आमरस आणि चपातीही बनणार आहे. परत बाबांसाठी आणि यांच्यासाठी जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनणार आहे. म्हणजे मावशी म्हणत होत्या खूप खूप दिवस झालं मी आमरस चपाती खाल्लेली नाही आहे, म्हणजे त्यांची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे काही म्हणजे असं जेवण त्या म्हणजे व्यवस्थित करत नाहीत आणि एकतर तब्येत ठीक नाही त्यामुळे आमरस हे ते खाल्ल्यामुळे तब्येत बिघडू शकते, त्यामुळेही दिलेलं नव्हतं. तर मावशी म्हणत आहेत म्हणजे आता खाण्याची इच्छा झालेली आहे त्यांची, तर म्हटलं आमरस चपाती बनवूया आज. तर इकडं मी कणी म्हणजे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. अगोदर मी छोटी चाळणी घेतली जी मैदा चाळणीची असते, पण त्यानं पीठ गळतच नव्हतं. नंतर मी जी आपली रेग्युलर चाळणी आहे, जी पीठ म्हणजे ज्वारीचं वगैरे पीठ चाळण्याची ते घेतली, त्यानं चाळलेलं आहे. आणि इकडं थोडंसं मीठ टाकले, मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून मी इकडं आणि मळून ठेवत आहे. म्हणजे हे थोडा वेळ भिजत राहील तोपर्यंत मी आमरस बनवून घेते. आणि इकडे भाजीही बनतच आहे, म्हणजे संग संग स्वयंपाक बनत आहे. आणि आता इतक्यामध्ये हे पण येतील, म्हणजे टायमिंग झालेलीच आहे. 7 वाजता ते घरातनं निघतात. आता टायमिंग सांगितलं तर इव्हनिंगचे 6:30 वाजलेले आहे. तर इकडं कणिक मळून झाकून ठेवलेले आहे, किचन काउंट स्वच्छ करून घेतलं, एक वेळा भाजीला परतून घेतलेला आहे आणि गॅस कमी ठेवलेला आहे, म्हणजे कमी गॅसवरती निवांत निवांत ती भाजी होत राहील तोपर्यंत मी आमरस बनवते. तर इकडे मी घेतलेले आहेत आंबे. तर ही गावरान आंबे, जी मोठे मोठे आंबे येतात ना, कलमी नीलम, तशी आंबे नाही आहेत. या आंब्याचा रस खूप छान बनतो, खूप छान टेस्टी. म्हणजे जे गावरान आंबे असतात ना त्यामध्ये खूपच छान टेस्ट असतो. खास करून या आंब्याचा रस खूप टेस्टी बनतो, आंबट गोड यामध्ये खूप छान टेस्ट असतो. जसं कलमी नीलम आंबे येतात ना त्यामध्ये फक्त गोड जास्त, गोडीपणा जास्त असतो, आंबट वगैरे नसतात ते आंबे, त्यामुळे मला ते आवडत नाही आहे. जसं की आंबट वस्तू मला खूप आवडते. तर इकडे आंबे मी धुवून घेतलेले आहेत आणि रस मी अशा पद्धतीने करते. म्हणजे सगळ्यांची पद्धत थोडीशी वेगवेगळी असते. काही जण काय करतात, आंब्याचा पूर्ण गर काढतात आणि ते मिक्सरमध्ये फिरवतात. मला मिक्सरमध्ये बनवलेला जे आमरस असतो अजिबात आवडत नाही आहे. मी अशा पद्धतीने रस करून घेते आणि मग रवीनं हलवते, तसा रस खूप आवडतो. तर इकडं मी आंब्याचा पूर्णपणे रस काढून घेतलेला आहे एका भांड्यामध्ये आणि यामध्ये टाकली चवीपुरती साखर आणि थोडंसं मीठ आणि रवीनं मी हलवून घेतलेलं आहे. एकदम छान आमरस बनवून तयार झालेला आहे. तर आमरसही बनलं, भाजी बनलेली आहे, कणी मी मळून ठेवली आणि तिकडं भातही मी बनवून ठेवलेला आहे. तर इकडं बघू शकता छान अशी लप्त भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजी दिसायला जितकी छान दिसत आहे ना, खाण्यासाठी तितकी टेस्टी भाजी बनलेली आहे. तर भाजी तर बनलेली आहे, म्हणजे बाकीचाही पूर्ण स्वयंपाक बनलेलाच आहे. फक्त मला चपाती आणि ज्वारीची भाकर बनवायची आहे, ती नंतर बनवणार आहे. हे पण आलेले आहेत. तर इकडे मी दीप प्रज्वलित केलेला आहे. परत आरतीचं ताट मी अगोदरच तयार करून ठेवलेलं आहे. तुळशीला दिवा लावते. आणि हे म्हणत होते की साईबाबांच्या मंदिरामध्ये कापूर नाही आहे, तर कापूरचा नवीन डब्बा आणलेला आहे. इथं पण थोडंफार लावण्यासाठी मी काढून घेत आहे एका वेगळ्या डब्यामध्ये आणि बाकीचा डब्बा तिकडंच देणार आहे. आणि म्हणत होते अष्टगंध पण तिथलं संपलेला आहे. म्हणजे शिर्डीला गेल्यानंतर हे गंधाचे डबे घेऊन येतात, खूपच छान गंध असतो तिथलं, त्यामध्ये एक वेगळा सुगंध असतो. तर ते गंध पण द्यायचं आहे, म्हणजे तिथं जे भक्तजन येतात त्यांना लावण्यासाठी. परत साईबाबांची पूजा तिथं हेच गंध लावून करत असतात, तर ते गंध पण द्यायचं आहे. तर इकडं अगोदर मी साईबाबांच्या फोटोला माळ घातलेली आहे, फुलांची इकडं अक्षदा करून ठेवलेला आहे, काही फुली फुलं पण वाहिलेली आहेत आणि दीप मी प्रज्वलित केलेला आहे, आरत्या लावलेल्या आहेत आणि तुळशीसाठी इकडे दिवा धूप घेतलेला आहे. अगोदर मी तुळशीला दिवा लावून येते, तोपर्यंत यांचं पण आवरेल, म्हणजे आंघोळ वगैरे झालेले आहे. आणि आता इथं आरती करून घेऊया, टाईमही झालेला आहे, म्हणजे थोडासा लेट झाला. मला वाटत होतं की थोडंसं लवकरच मी सुरुवात केलेली आहे, पण नाही, आजकाल दिवस थोडंसं म्हणजे लवकर मावळत नाही आहे आणि नंतर खूप लवकर अंधार पडतो. 7 वाजल्यानंतर लगेच अंधार पडायला सुरू होतं आणि आपल्याला वाटतं की थोडंसं लवकर सुरुवात केलेली आहे. आणि ज्या दिवशी गुरुवार असतो त्या दिवशी तरी मग खूपच तामझाम असतं किचनमध्ये. त्यांचा आवरलेला आहे, आलेले आहेत. आता इथं आम्ही आरती करून घेऊया. बाबा बाहेर गेलेले आहेत आणि मावशी बसलेली, तर मावशीला म्हणलं की आरती करून घेऊ. तर मावशी आम्ही आरती करून घेत आहोत. आणि दिनेश आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे ते दोघंजण घरी आलेले नाही आहेत आणखीन, म्हणजे थोड्या वेळाने येतील ते. हे थोडंसं लवकरच येत असतात गुरुवारी, म्हणजे 6:30 कधी कधी 7 वाजता येत असतात. म्हणजे <laughs> दररोज कसं येण्याची टायमिंग कधी 9 कधी 10 कधी 11 पण वाजतात कामानुसार, म्हणजे कुठलीही टायमिंग नाही आहे ते कामाची, तशा पद्धतीने होत असतं. पण गुरुवारी मात्र करेक्ट टायमिंग आहे, 6:30 7पर्यंत येत असतात. तर इथं आम्ही आरती करून घेतलेली आहे. तरी देवाचे दर्शन करून घेत आहेत. तोपर्यंत मी इकडे ठेवलेला आहे चहा, म्हणजे सगळ्यांसाठी चहा बनेल आता. म्हणजे प्रत्येक गुरुवारी दिवसातनं 2-4 वेळा चहा बनतो, म्हणजे थोडंसं आळस आलं, भूक लागल्यासारखी वाटली की चहा हा बनतच असतो. त्यांना दिलेले गार पाणी, गरमी खूप आहे ना त्यामुळे <laughs> गार पाणी पित आहेत. आणि इकडे चहा पण बनलेलाच आहे. तर म्हणत आहेत आता चहा वगैरे बनवू नको, लेट झालेला आहे अगोदरच. जसं मी तुम्हाला म्हटलं अगोदर मला खूप लवकर वाटत होतं, पण नंतर खूपच लेट झाला एकदमच. ते आपण कामात व्यस्त असलो ना आपल्याला अजिबात टाईमचं भान राहत नाही आणि खूप लवकर टाईम जातो फास्टमध्ये. तर इकडं आज आमची शॉपिंग झालेली आहे, साड्या घेतलेल्या आहेत मावशीनं, म्हणजे ताईला, मला आणि पूजाला तिघींना साड्या मावशीनं घेतलेल्या आहेत. तर ते साड्या यांना दाखवत आहेत की काय काय खरेदारी झालेली आहे. म्हणजे यांना माहिती नव्हतं की आम्ही गेलेलो आहोत कपडे आणण्यासाठी, कारण मावशी ऐकतच नव्हत्या. मी कालपासून टाळत होते की उद्या जाऊया उद्या जाऊया, पण नाही, आज जायचंच होतं. त्यांना जिद्द धरून बसल्या की जायचंच आहे. थोडा वेळ म्हणत होत्या की तुम्हाला नेतच नाहीत, मी कालपासून म्हणत आहे तुम्हाला नेतच नाही आहेस. तर म्हणलं तुम्ही अगोदर चला, कारण दिवसभर ऐकून घेण्यापेक्षा नेलेलं बरं. तर घेऊन गेलेले होते, तर सगळ्यांना साड्या घेऊन आलेले आहेत मावशी. तर साड्या वगैरे दाखवून झालं, हे गेलेले साईबाबांच्या मंदिरला. जोपर्यंत ते येतात तोपर्यंत मी भाकरी बनवून घेते. भाकरी झाल्यानंतर लगेच मी चपात्याही बनवून घेणार आहे, कारण बाकी सगळं स्वयंपाक झालेला आहे. जसं भाजी बनलेली आहे, वरण भात आणि काय आमरस बनलेला आहे. तर इकडे फक्त बाबांसाठी आणि यांच्यासाठी मी भाकरी बनवत आहे, बाकीच्या सगळ्या चपात्या बनणार आहेत आमच्यासाठी, आमरस चपाती, कारण हे एकांदी खातील मग त्यानंतर खाणार नाही आहेत. मग त्यांना ज्वारीची भाकरही लागणार आहे. एक तर दिवसभराचा उपवास आहे, म्हणून म्हटलं <laughs> जे त्यांना आवडतं ते बनवूया, कारण जे आवडत नाही ते बनवून त्याला म्हणजे काय उपयोग त्याचा, खाणारच नाही आहे. तर मग मी भाकरी अगोदर बनवत आहे, मग लगेच मी चपातीही बनवून घेणार आहे. लेट झालेलाच आहे, टायमिंग सांगितलं तर 8:30-9 वाजलेलेच आता. तर थोड्या वेळात येतील. म्हणजे आज ना थोडंसं लवकर सुरुवात केली तरी पण लेट खूप झालेला आहे. एक एक वेळा असं होतं ना की अर्ध्या तासामध्ये झटपट सगळं काम पण होतं, स्वयंपाक पण होतं संग संग, कारण डोक्यात एकच विचार असतो ना की आज लेट झालेला आहे, लवकर आवरायचं आहे. पण जेव्हा आपण लवकर सुरुवात करतो ना त्यावेळेमध्ये असं वाटतं खूप सारे टाईम आहे, आज मी लवकर सुरुवात केली आहे खूप सारे, मग तसं म्हणण्यामध्ये ते टाईम निघून जातं. आज तसंच झालेलं आहे मला. तर इकडं भाकरी पण बनलेले आहेत, किचन काउंट मी धुवून घेते आणि कणिक आणखीन एक वेळा मी मळून घेते, म्हणजे छान असं नरम बनवून घेते आणि चपात्या बनवून घेते. बाकी जर पूर्ण बनलेलंच आहे. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे. तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. तर ही आहे इव्हनिंगची पूजा, खूप छान वाटते इव्हनिंगला. म्हणजे प्रत्येक गुरुवारी अशा पद्धतीने इव्हनिंगला पूजा होते, आरती होते, खरंच छान वाटतं, मन प्रसन्न राहतं. आणि अशा पद्धतीने सगळे मिळून आपल्याला ज्या वारी घडतं, ज्या देवाची आपल्याला पूजा करायची, आरती करायची आहे, आपण करू शकतो. म्हणजे सगळे घरचे मंडळी मिळून करू शकतो. दररोज होत नाही, दररोज खूप धावपळ असते पुरुषांना, तर अजिबात होत नाही. पण ज्या दिवशी आपल्याला होतं, आठवड्यातनं एक वारी आपण नेमायचं आणि त्या वारी अशा पद्धतीने पूजन आरती करायची सगळे मिळून घरचे, छान असतं, मन पण प्रसन्न राहतं आपलं. तर खरंच प्रत्येक गुरुवारी असं वाटतं ना की घरी नाही, मी मंदिरात आहे, इतकं छान वाटतं. तिकडं कणिक मी आणखीन एक वेळा मळून घेतलेले आहे आणि इकडं मी अगोदरच अशा पद्धतीने लाट्या बनवून ठेवलेल्या आहेत. म्हणजे चपाती म्हणजे किती चपात्या बनवत काय त्या हिशोबाने करून ठेवलेल्या आहे, कारण भाकरी पण इकडं बनलेल्याच होत्या. इकडं मी चपाती तीन पदरी करते, खूप छान फुलते आणि ही गार झाल्यानंतर ही नरम बनून राहते, कडकपणा अजिबात येणार नाही. तर इकडे अशाच पद्धतीने सगळ्या चपात्या बनवून घेते. दूध गरम करायला ठेवलेलं होतं आणि थोडंसे दुधाकडे दुर्लक्ष झालं की दूध आपलं काम करतं उत्तू जाण्याचं. तर दूध उत्तू गेलेले बघू शकता तिकडं, म्हणजे थोडंसं बाहेर गेले मी दूध ठेवून. आणि असं होतं ना की दूध जेव्हा ठेवतो त्याच वेळेमध्ये विसरतो आपण की दूध ठेवलेलं आहे गॅसवरती आणि ते उत्तू जाण्याचं काम करतात आणि तेव्हाच आठवण येते मला. तर इकडं दूध थोडंसं उत्तू गेलेलं, म्हणजे दुबारी तिबारी ही कामं लागतच असतात. आणि तसं तर आज मॉर्निंगपासून अशीच कामं होत आहे, सांडा लोंढा आणि ती उत्तू जाण्याचं काम सगळं असंच होतं, एक एक दिवस असं होतं आहे. आणि आज व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येत आहे, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ येतील त्यामध्ये समजेल की काय गोंधळ चालू आहे घरामध्ये, त्यामुळे आज व्हिडिओ थोडासा लेट येत आहे, त्याबद्दल सॉरी. ताईंची कमेंट पण आली, ताई व्हिडिओ पाठव. तर हो, व्हिडिओ दररोजच्या वेळेत आलेला नाही आहे, आज खूपच लेट झाला, कारण मी घरी नव्हते, बाहेर गेलो होतो. काय म्हणजे काय कार्यक्रम झाला काय नाही, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सगळं समजेल. त्या कारणामुळेच व्हिडिओ आज थोडासा तुम्हाला लेट येत आहे, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. तिकडे बघू शकता सगळ्या चपात्या मी बनवून घेते अशा पद्धतीनं आणि सगळ्यांना जेवायला वाटते. म्हणजे दिनेश बाबा आणि मावशी जेवण करतात, पण आज नाही, आज दिनेश पप्पा पण लवकर येतात. त्यांची गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे, तो पण त्यांच्यासोबतच येतो, तर सगळ्यांचं जेवण एकत्रच होतं. तर इकडे बघू शकता चपात्या छान अशा फुलून तयार आहेत. म्हणजे चपाती ना तीन पदरी मी बनवते, ही चपातीचे पुरते पुरते पण छान निघतात आणि छान नरम बनवून राहते. तर चपाती मी थोडीशी तेल लावून आलटपलट करून सेकून घेतलेल्या आहे. तर सगळ्या चपात्या बनलेल्या आहेत इकडं आणि बाकीचा एक पूर्ण स्वयंपाक बनलेलाच आहे. आणि भांडे मात्र खूप सारे झालेले आहेत. आता जेवण झालं तर भांडे क्लीन करूनच मी झोपते, कितीही लेट हो, भांडे क्लीन झाल्याशिवाय, किचन काउंट स्वच्छ केल्याशिवाय मला झोपच येत नाही.
तर झालेलं आहे सगळं आता स्वयंपाक पाणी. अगोदर मी सगळ्यांना जेवायला वाढते. बाबाही बाहेर गेलेले होते, आत्ता आलेले आहेत आणि फ्रेश झाले आणि तिकडं विभूती लावून घेत आहेत. म्हणजे तुम्ही म्हणता ना की ताई तू विभूती लावून घे, 3 बोटाची विभूती लावून घे, पण मला सवय पण त्यामुळे मी हळदी कुंकू लावत असते. पण बाबा दररोज विभूत लावतात, म्हणजे छान पण असतं, तुम्ही म्हणते असता तरी पण एक सवय झालेल्या व्यक्तीला व्यक्ती लावत असतो. <laughs> पण मला ना फक्त हळदी कुंकू लावते मी आणि देवाची पूजा करते. तर इकडं आणखीनही आलेले नाहीत, म्हणत होते की यायला थोडासा लेट होईल. तर बाबांना आणि मावशीला मी जेवायला वाढते, म्हणजे त्यांना थोडंसं लवकर भूक लागते आणि झोप पण येते, त्यामुळे अगोदर मी दोघांना वाढत आहे. तर इकडं आमरस बनवले, बाबा आमरस खात नाहीत म्हणून त्यांना आंबा देणार आहे. मावशीला इकडे चपाती, आमरस आणि जी सुकी भाजी बनली ती थोडीफार दिलेली आहे. म्हणजे म्हणत होत्या भाजी वगैरे काही नको, थोडीशी चपाती, म्हणजे जेवण त्यांचं खूप कमी झालेलं आहे, व्यवस्थित जेवण करतच नाही आहेत. तर इकडे मावशीलाही जेवायला वाढलेलं आहे, बाबालाही वाढलेलं आहे. जोपर्यंत जेवण करतील तोपर्यंत सगळेच येतील, मग आम्ही जेवण करू. तर सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आता टायमिंग सांगितलं रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत. सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.